स्वामी समर्थ.
आज आपण पाहूयात पावसाळी रानभाजीमधला अजून एक प्रकार अळूचं फतफतं. तर अळूचं फतफतं करण्यापूर्वी हाताला एकतर तुमच्याकडे आगळ असेल तर आगळ, नाहीतर तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे आहे भाजीचा अळू, पाहू शकता याची पानं कशी हिरवीगार आहेत आणि जो आपला अळूवडीचा अळू असतो ना त्याचे असे थोडे काळसर असतात, हे बघा. आणि ना ही सफेद देठाची अळू आहे, हा ना अजून जास्त चवीला लागतो. तर चला आता आपण हा कसा साफ करायचा ते बघूया. आणि ना हा अळू मी ना ज्या गावाकडच्या बायका बसतात ना त्यांच्याकडे बघा हे अशाने बांधलेलं असतं, सुतळीने किंवा असं धाग्याने नसतं बांधलेलं.
अळूचं फतफतं ही एक पारंपरिक रेसिपी आहे. कोकणामध्ये पावसाचं आगमन झालं की लाल मातीतून हा अळू वरती डोकावू लागतो. पावसातूनच येतो म्हणून हा रानभाजीमधला एक प्रकार आहे. चवीला म्हणाल तर अतिशय उत्तम लागतो आणि आमच्याकडे गौरी गणपतीमध्ये तर हमखास ही भाजी केली जाते. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया अळूची भाजी साफ कशी करायची आणि त्याचं फतफतं कसं बनवायचं ते. काही ठिकाणी ह्याला अळूची पातळ भाजी म्हणतात, पण आमच्या कोकणामध्ये आवर्जून ह्याला अळूचं फतफतं म्हणतात. तर इथे मी अळूची पानं एका साईडला काढून घेतली आहेत. देठ हे अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. माझी संपूर्ण भाजी साफ करून झाली आहे. पानं आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. एका कुकरच्या भांड्यामध्ये मी ही पानं आणि देठ घेतले आहे. त्यामध्ये टाकूया आपण थोडंसं पाणी आणि 5 ते 6 आमसुलं. आमसुलं ह्यासाठी टाकायचं आहे कारण अळूच्या भाजीला खाज असते. आपण जर आमसुलं वापर नाही केला ना तर मग त्याची भाजी अशी खवखव लागते घशाला किंवा खाज येते म्हणून. मागच्या वर्षी मी अळूचा फतफद्याचा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी अंबाडी वापरली होती. अंबाडी खूप चवीला छान लागते, पण मला नाही मिळाले. अंबाडी कशी असते आणि ती कशी वापरली जाते ह्याचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. त्याचबरोबर इथे मी मक्याची कणसं घेतली आहेत, हे मी अशी कट करून घेतले आहेत आणि शेंगदाणे घेतले आहेत. कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण साईडला फोडणीची तयारी करायला घेऊया. तर इथे पारंपरिक रेसिपी आपण दाखवत आहे म्हणून मी मातीचं भांडं वापरलं आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कोणतं भांडं असेल ते घेतलं ते चालेल. मातीच्या भांड्यामध्ये तेल गरम केले आहे, त्यामध्ये टाकलं आहे 5 ते 6 लसूण पाकळ्या ठेचून आणि एक कढीपत्त्याची डहाळी. तुम्ही या जागी आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. लसूण हलकासा ब्राऊन झाला की ह्यामध्ये टाकूया आपण एक छोटा कांदा बारीक चिरलेला. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान असा खमंग परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण छान खमंग परतून घेतल्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. आता एका साईडला आपला कुकर थंड झालेला आहे. आता ही जी भाजी आहे अळूची ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि थंड झाल्यानंतर फक्त पल्स मोडवर एकच सेकंद आपल्याला फिरवायचं आहे. जास्त ही बारीक करायची नाही आहे. माझ्याकडे कांद्याचे हे मोठे तुकडे होते ते सुद्धा मी ह्यामध्ये टाकत आहे, कारण मला हे असे कांद्याचे मोठे तुकडे आवडतात. त्याचबरोबर ह्यामध्ये टाकत आहे मी मालवणी भाजका मसाला आणि हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मिक्सरमध्ये आपण बारीक केलेला अळू आहे तो ह्यामध्ये टाकायचा आहे. छान घोटून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी ह्यामध्ये टाकायचं आहे आणि आपण जे कणसाचे दाणे आणि शेंगदाणे वाफवून घेतले होते ते सुद्धा ह्यामध्ये टाकायचं आहे. सगळं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान रटरटू द्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी चिंचेचा कोळ टाकत आहे. तुम्ही आमसुलं टाकले तरी चालेल. चिंचेचा कोळ म्हणजे मी चिंच 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ते पाणी ह्यामध्ये टाकत आहे. त्याच्यामुळे चव खूप छान लागते. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला छान अशी रटरटू द्यायची आहे भाजी. 15 मिनिटे झाली आहेत, पाहू शकता मस्त भाजी शिजलेली आहे. आता ह्यामध्ये टाकूया आपण मालवणी वाटण. मालवणी वाटण कसं करायचं याची व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. त्याचबरोबर ह्यामध्ये टाकते मी गुळाचा एक छोटासा खडा. आंबट आणि गोड चवीमुळे अतिशय उत्तम लागते भाजी, नक्की करा. एन्जॉय.